नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी मी एक महत्त्वाची अपडेट्स घेऊन आलेलो आहे. ही अपडेट्स पीक विम्याच्या संदर्भात असणार आहे. ही अपडेट्स काय आहे बघा, पीक विम्याचे 17,500 रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, मोठी अपडेट आली समोर. बघा, तुम्ही जो पीक विमा भरलेला आहे त्या पीक विम्याचे 17,500 रुपये मिळणार आहेत, परंतु हे 17,500 रुपये नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि याची पात्रता काय असणार आहे याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या नवीन अपडेट्सला. बघा, यंदाच्या खरीप हंगामात राज्यातील अनेक भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पिके आडवी पडली, उत्पादन घटले आणि अनेक ठिकाणी संपूर्ण पीक हातचे गेलेले आहे. मित्रांनो बघा, यंदाचा खरीप हंगाम जो आहे, यंदाच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील अनेक भागामध्ये झालेला अतिवृष्टी, अतिवृष्टी म्हणजे अतिशय पाऊस झालेला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामध्ये काही ठिकाणी पिके आडवी पडली तर काही ठिकाणी उत्पादन घटले आणि अनेक अशा ठिकाणी संपूर्ण पीक हातचं गेलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या हाती काहीही राहिलेलं नाहीये मित्रांनो. ह्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं सावट शेतकऱ्यावर आलेलं आहे खरीप हंगामामध्ये. त्यानंतर बघा, भरपाई किती मिळणार. हे जी तुमची पीक विमा आहे किंवा हे अतिवृष्टीचं सावट आहे याचा भरपाई तुम्हाला किती मिळणार आहे हे तुम्हाला सांगतो. बघा, जर चालू हंगामातील सरासरी उत्पादन हे उंबरठा उत्पादनापेक्षा कमी असेल तरच संबंधित महसूल मंडळातील शेतकरी पीक विमा भरपाईसाठी पात्र ठरणार आहेत. बघा काय आहे म्हणजे हे चालू हंगामातील सरासरी उत्पादन तुमचं, जर हा तुमचा चालू हंगाम आहे, चालू हंगामामधील सरासरी उत्पादन हे उंबरठा उत्पादनापेक्षा कमी असेल तरच संबंधित महसूल मंडळातील शेतकरी हे पीक विमा भरपाईसाठी पात्र ठरणार आहेत. त्यानंतर बघा, पात्र भरपाईची रक्कम ही उत्पादनातील घट किती टक्क्यांनी आहे यावर ठरेल. भरपाईची रक्कम जी असणार आहे तुमची, त्यामध्ये तुमच्या उत्पादनामध्ये किती टक्क्यांनी घट झाली आहे यावर भरपाईची रक्कम ठरणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, उदाहरणार्थ एखाद्या महसूल मंडळात सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या 10% कमी असेल तर विमा संरक्षित रकमेच्या केवळ 10% नुकसान भरपाई दिली जाणार आहे. म्हणजे तुमचं सरासरी उत्पादन हे उंबरठा उत्पादनाच्या 10% कमी झालं तर तुम्हाला विमा संरक्षित रकमेच्या केवळ 10% अनुदान हे मित्रांनो दिलं जाणार आहे. त्यानंतर बघा, उत्पादनातील घट जशी वाढेल तशी भरपाईची टक्केवारी वाढणार. म्हणजे तुमच्या उत्पादनामध्ये जशी घट वाढत तशी तुमची भरपाईची टक्केवारी ही वाढणार आहे. त्यानंतर बघा, सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या 100% म्हणजेच पूर्णपणे कमी असल्यास म्हणजे उत्पादन शून्यावर आल्यास संबंधित शेतकऱ्यांना संपूर्ण विमा संरक्षित रक्कम मिळणार आहे. बघा, तुमचं जर मित्रांनो सरासरी उत्पादन हे उंबरठा उत्पादनाच्या 100% म्हणजेच पूर्णपणे कमी असेल तर तुम्हाला पूर्ण हे 17,500 रुपये मिळणार आहेत किंवा विमा संरक्षित रक्कम ही पूर्णपणे तुमच्या अकाउंटला येणार आहे मित्रांनो. उदाहरणार्थ सोयाबीन पिकासाठी विमा संरक्षण रक्कम सुमारे 56,000 रुपयांपर्यंत आहे. मात्र अशी पूर्णपणे भरपाई मिळण्यासाठी महसूल मंडळातील सरासरी उत्पादन शून्य असणे आवश्यक आहे, जे प्रत्यक्षात क्वचितच घडते. बघा, सोयाबीनसाठी 56,000 रुपयांपर्यंत विमा संरक्षण रक्कम आहे, परंतु अशी पूर्णपणे भरपाई मिळण्यासाठी महसूल मंडळातील सरासरी उत्पादन शून्य असणे आवश्यक आहे, जे प्रत्यक्ष क्वचितच असते. म्हणजे बऱ्याच ठिकाणी 50%, 40%, 30%, 20%, 10% असं नुकसान झालेलं असतं, तेवढीच रक्कम आपल्याला मिळते. परंतु ज्या शेतकऱ्यांचं 100% नुकसान झालेलं आहे सोयाबीनचं, त्यांना 56,000 रुपयांपर्यंत ही रक्कम मिळणार आहे मित्रांनो. यामुळे सरकारने जाहीर केलेली प्रति हेक्टर 17,500 रुपयांची मदत प्रत्यक्षात सर्व शेतकऱ्यांना मिळेलच याची खात्री देता येत नाही. बघा काय आहे मित्रांनो ही अपडेट्स. सरकारने जी जाहीर केलेली प्रति हेक्टर 17,500 रुपयांची मदत जी आहे ही प्रत्यक्षात सर्व शेतकऱ्यांना मिळेलच याची खात्री देता येत नाही, कारण काही शेतकऱ्यांचं हे नुकसान झालेलं नाही, परंतु काही शेतकऱ्यांचं हे अति प्रमाणात अति जास्त नुकसान झालेलं आहे किंवा संपूर्ण नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांना मदत मिळणारच आहे मित्रांनो, परंतु ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं नाही त्यांना ही मदत मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. याची खात्री देता येत नाही म्हणजेच तुम्हाला ही रक्कम मिळणार नाही. मी तुम्हाला आता सांगतो, ज्या शेतकऱ्यांचं काहीही नुकसान झालेलं नाही त्यांना ही रक्कम मिळणार नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना ही रक्कम 100% मिळणार आहे मित्रांनो. अधिकाऱ्यांच्या मते प्रत्येक महसूल मंडळातील परिस्थिती वेगवेगळी असते. बघा, अधिकारी काय सांगतात की प्रत्येक महसूल मंडळामध्ये परिस्थिती वेगवेगळी असते. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले, मी तुम्हाला आता जसं सांगितलं, तर काही भागात तुलनेने उत्पादन टिकून राहिले असण्याची शक्यता आहे. म्हणजे काही ठिकाणामध्ये अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे, तर काही भागामध्ये तुलनेने उत्पादन टिकून राहिलेलं आहे. त्यामुळे एका महसूल मंडळातील सरासरी उत्पादन जास्त राहिल्यास त्या मंडळातील सर्व शेतकऱ्यांना अपेक्षेपेक्षा कमी भरपाई मिळू शकतो. बघा मित्रांनो, यामध्ये काय आहे की एक महसूल मंडळ असतं, त्या महसूल मंडळामधील सर्व शेतकऱ्यांचं सरासरी उत्पादन काढतात. ते सरासरी उत्पादन काढून या सरासरी उत्पन्न जर जास्त असेल तर त्या मंडळातील सर्व शेतकऱ्यांना अपेक्षेपेक्षा कमीच भरपाई मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सुमारे 31,000 कोटी रुपयांची मदत पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सुमारे 31,000 कोटी रुपयांची मदत पॅकेज जाहीर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या पॅकेजमध्ये पीक विमा योजनेतून प्रति हेक्टर 17,500 रुपयांची मदत देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात ही मदत सर्व शेतकऱ्यांना मिळेलच याबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बघा, आपल्या शासनाने, सरकारने, राज्य सरकारने, आपल्या राज्य सरकारने सुमारे 31,000 कोटी रुपयांची मदत पॅकेज जाहीर केलेलं आहे मित्रांनो. या पॅकेजमुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न हा शासनाने केलेला आहे, परंतु या पॅकेजमध्ये प्रति हेक्टर 17,500 रुपयांची मदत देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु प्रत्यक्षात ही मदत सर्व शेतकऱ्यांना मिळेलच याबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे ज्या शेतकऱ्यांचे 100% नुकसान झालेले आहे त्यांना 17,500 रुपये हे पूर्णपणे मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान कमी झालेलं आहे त्यांना कमी पैसे मिळणार आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान काही झालेलं नाही तर त्यांना ही अनुदान मिळणार नाही मित्रांनो, हे पॅकेज मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. सरकारने त्यानंतर बघा, सरकारने जाहीर केलेली मदत थेट प्रत्येक शेतकऱ्यांच्या नुकसानीवर आधारित नसून ती महसूल मंडळ पातळीवरील पीक कापणी प्रयोगातून ठरवण्यात येणाऱ्या सरासरी उत्पादनावर अवलंबून असणार आहे. बघा, महत्वाची असे अपडेट मित्रांनो हीच आहे की सरकारने जाहीर केलेली जी मदत आहे 17,500 रुपये या ही थेट प्रत्येक शेतकऱ्यांच्या नुकसानीवर अवलंबून किंवा आधारित असणार नाही मित्रांनो, तर ती जी मदत असणार आहे ती तुमच्या महसूल मंडळामध्ये पीक कापणी प्रयोगातून ठरवण्यात आलेले जी सरासरी उत्पादन आहे त्या सरासरी उत्पादनावर ही मदत अवलंबून असणार आहे. म्हणजे आता एका महसूल मंडळामध्ये आपण ग्राह्य धरू मित्रांनो 100 शेतकरी आहेत, त्यापैकी 10 शेतकऱ्यांचं पूर्णपणे 100% नुकसान झालेलं आहे आणि 90 शेतकऱ्यांचं मित्रांनो हे तुमचं 60% किंवा 70%, आपण इथं 70% घेऊ, 50% घेऊ आपण इथं. बघा 50%, 100 पैकी 10 शेतकरी आहेत त्यांचं 100% नुकसान झालेलं आहे आणि 100 पैकी 90 शेतकरी असे आहेत की त्यांचं 50%च नुकसान झालेलं आहे. एका महसूल मंडळातला विषय चाललेला आहे मित्रांनो, ही संख्या काल्पनिक आहे. यानंतर बघा, ज्या 10 शेतकऱ्यांचं 100% नुकसान झाले आहे त्यांना सुद्धा ही सरासरी जी येणार आहे ही 50%च येणार आहे. म्हणजे तुमचं नुकसान जरी 100% झालेलं असलं शेतकऱ्यांना, 10% शेतकऱ्यांचं, तरी तुम्हाला या 90% प्रमाणेच पैसे मिळणार आहेत. या 90% शेतकऱ्यांना 50% नुकसानीप्रमाणे पैसे मिळतील, तर तुम्हाला सुद्धा या 50% प्रमाणेच तुम्हाला हे अतिवृष्टीचं अनुदान मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. ही सरासरी जी असणार आहे ही मंडळ वाईज सरासरी असणार आहे, एका किंवा दोन शेतकऱ्याची ही सरासरी नसणार आहे, तुमच्या पूर्ण मंडळांची ही सरासरी असणार आहे आणि या सरासरीमधूनच तुमचं हे अतिवृष्टी अनुदान ठरणार आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. प्रत्येक महसूल मंडळात 12 ठिकाणी पीक कापणी प्रयोग घेतले जातात. बघा, प्रत्येक महसूल मंडळ जे आहे प्रत्येक महसूल मंडळामध्ये 12 ठिकाणी पीक कापणी घेतली जातात आणि त्यातून त्या मंडळाचे सरासरी उत्पादन निश्चित केले जाते. बघा, आपलं महसूल मंडळ जे असतं आपल्या महसूल मंडळामध्ये 12 ठिकाणी पीक कापणी केली जाते आणि या 12 ठिकाणामधून त्या मंडळाचं सरासरी उत्पादन केलेलं असतं मित्रांनो. हे सरासरी उत्पादन मागील 5 वर्षाच्या सरासरी उत्पादनाशी म्हणजेच उंबरठा उत्पादनाशी तुलना करून नुकसान भरपाई ठरवली जाणार आहे.
बघा, हे सरासरी उत्पादन त्यांनी 12 ठिकाणाहून घेतलेलं हे सरासरी उत्पादन याच्या मागील 5 वर्षाच्या सरासरी उत्पादनाशी म्हणजेच उंबरठा उत्पादनाशी तुलना होईल. ह्याच्या अगोदर हे तुलना झाल्याच्या नंतरच नुकसान भरपाई ठरणार आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. अशा प्रकारे या पीक विम्याचे 17,500 रुपये हे कोणत्या शेतकऱ्याला मिळतील आणि किती मिळतील याबाबतची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. यासाठी आपल्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करायचं आहे आणि अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.